कळवा मुंब्रा जितेंद्र आव्हाड आघाडीवर, कोपरी पाच पाखाडी एकनाथ शिंदे आघाडीवर, शिवसेना ठाकरे पक्षाचे केदार दिघे पिछाडीवर आहेत.
पुढचे कल आपण पाहतोय. पुढच्या कलांमध्ये जागा आहे वरळीमधली. वरळीमध्ये आदित्य ठाकरे आघाडीवर आहेत तर शिवसेना शिंदे गटाचे मिलिंद देवरा पिछाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय. अश्विन,
आणि यापुढची आघाडी येते माहीममधून महेश सावंत, ठाकरे पक्षाचे महेश सावंत आघाडीवर, Amit Thackeray पिछाडीवर, त्यामुळे सदा सरवणकर देखील पिछाडीवर. माहीममधली लढाई.
माहीम मतदारसंघ लक्षवेधी होता, पण सध्या महेश सावंत आघाडीवर दिसतायत, Amit Thackeray पिछाडीवर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर सध्या आपण पाहतोय माहीम मतदारसंघातली लढत, ज्याच्यामध्ये महेश सावंत आघाडीवर आहेत. पुढचा कल आपण पाहतोय वांद्रे पूर्व मधून वरुण सरदेसाई शिवसेना ठाकरे गटाचे आघाडीवर आहेत तर झिशान सिद्दीकी राष्ट्रवादीचे पिछाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय.
हो.
आणि यानंतर जाऊयात मिकी घई आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मिकी, काय अपडेट? मिकी, माझा आवाज पोहोचतोय?
कवळ कवळ सुरू कर. अ, कोथरूड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अर्थातच चंद्रकांत दादा पाटील सुरुवातीपासून या ठिकाणी आघाडीवर आहेत आणि त्यांच्या घरामध्ये अर्थातच जल्लोष सुरू झालेला आहे. जवळपास दोनशे किलो लाडू या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत आणि चंद्रकांत दादा पाटील यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. दादा, आता जर आपण बघितलं तर जवळपास तीस हजार मताधिक्य तुम्हाला आहे. सहाव्या फेरी, एक ही पहिल्या फेरीपासून तुमचं लीड तुटलेलं नाही.
गेली पाच वर्ष कोथरूडच्या नागरिकांशी, मतदारांशी आणि सगळ्या वयोगटांशी ज्या प्रकाराने मी जोडला गेलो, मी त्यांच्या कुटुंबाचा सदस्य झालो, ते माझ्या कुटुंबाचे सदस्य झाले, याचा हा परिणाम आहे आणि त्यामुळे हा अनएक्सपेक्टेड, अनपेक्षित नाही. मी अतिशय नम्रपणे ही आघाडी स्वीकारतो आहे आणि ज्या व्यक्तिगत विकास आणि इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत विकास या दोन्हीच्या विकासांवर मी पुढे गेलो ते मी दसपटीने वाढवणार.
दादा, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं होतं की मी म्हणजे पार पंच्याहत्तर हजार म्हणजे अर्थात आता सहावी फेरी, अजून वीस फेऱ्या व्हायचे, जवळपास खूप खूप मोठं मताधिक्य होऊ शकतं. किती मताधिक्याने येत आलं असा विश्वास वाटतो दादा?
नाही, निवडणुकीच्या राजकारणामध्ये अंदाज वर्तवणं हे तसं फार शहाणपणाचं नसतं, पण आत्ता जे दिसतंय की सहा फेऱ्या आणि एकतीस हजार लीड क्रॉस आहे, प्रामुख्याने प्रभाग नऊ, बानेर, बालेवाडी, सूस, पाषाण, सोमेश्वरवाडी आणि मग त्याच्यामध्ये काही प्रमाणात औंध वगैरे जो येतो त्याच्यामध्येच एकतीस हजारने पुढे असल्यामुळे आता कोथरूड दक्षिण सुरू होईल.
अगदी इथं तर
हां, तर इथे तर बस
तुमचा हा गड मानला जातो.
हां हां माझा गड म्हणजे माझा गड बाणेर बालेवाडी पण आहे, त्यामुळे एकतीस हजार लीड पडला. पण इथे माझ्या बरोबरीने बी जे पीचंही खूप स्ट्रॉंग काम आहे. कॉलनी कॉलनीमध्ये.
तर पुण्याहून आपले प्रतिनिधी मिकी घई आपल्या सोबत होते आणि आता जाऊया आपण गणेश ठाकूर यांच्याकडे. गणेश ठाकूर सेना भवन परिसरात आहेत. गणेश, मविआची आकडेवारी, ठाकरेंची आकडेवारी समोर आहे, सेना भवनमध्ये काय वातावरण? गणेश.
अ, अश्विन, जर आकडेवारी त्यांच्यानुसार आली असती किंवा त्यांना चांगली वाटणारी आली असती तर इथं ह्या सेना भवनच्या पहिल्या मजल्याच्या हॉलमध्ये अ, कार्यकर्त्यांची गर्दी असती, नेत्यांची गर्दी असती, त्यासोबतच पत्रकारांची गर्दी असती. मात्र शुकशुकाट आहे या परिसरामध्ये, आता कोणीही नाहीये. कार्यकर्त्यांचा जो जल्लोष करण्याची तयारी होती त्याबद्दल अनेक अ, प्रश्न. आता मी अ, काही प-, प-, नेते आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. हर्षल प्रधान अ, अ, माझ्यासोबत आहेत. हर्षलजींना मी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतो. हर्षलजी, ज्या प्रकारचा उत्साह निवडणुकीमध्ये होता आजच्या निकालानं ते त-, तसा उत्साह नाहीये, इथे गर्दी नाहीये, लोक नाहीये.
नाही नाही असं आहे, मला पूर्वी आहे ना, आम्ही अ, काही वर्षांपूर्वी टीका करायचो, अ, सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता. तसं चित्र आज महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाहायला मिळतंय असं मला वाटतं. हा धनशक्तीचा विजय आहे, जे ट्रेंडमध्ये दिसतंय ते तो धनशक्तीचा विजय आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या सभा आमच्या झाल्या, जो रिस्पॉन्स आम्हाला मिळत होता, त्यातनं असं वाटत होतं की महायुती सरकारला महाराष्ट्रातली जनता बिलकुल पसंत करत नाहीये. परंतु जे ट्रेंड आता दिसत आहेत त्याच्यातनं असं वाटतंय की काहीतरी गडबड आहे, कुछ तो गडबड है दया.
पण आता हे तुम लोकसभेला चांगले ट्रेंड होते, इथे जल्लोष होता, त्यावेळेला आपण कोणता प्रश्न उपस्थित केला नाही, मात्र आज प्रश्न उपस्थित करताय कारण निकाल तुमच्या बाजूने नाहीये.
माझं पहिलं वाक्य तेच होतं, पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा. त्याच्यामुळे हे काय आहे, कसं आहे, त्याचं आकलन आम्ही करू, परंतु हे सगळं अनाकलनीय आहे असं मला तरी वाटतंय.
पण जय्यत तयारीची तयारी म्हणजे आपण इथं जल्लोष जय्यत तयारी केली होती, त्यासाठी थोडासा निराश आहात?
नाही, आम्ही अजूनही जल्लोषाच्या तयारीत आहोत ना, अजून पूर्ण निकाल यायचे आहेत. आम्ही आशावादी आहोत.
आशा
आमच्याबरोबर जे झालं ते पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आहे, तरीही उद्धव साहेब लढतायत, त्याच्यामुळे आम्ही निश्चितपणे आशावादी आहोत.
काय उद्धव साहेबांशी आपलं काही बोलणं झालं, आदित्यजींशी काही त्यांच्याकडनं फीडबॅक, कारण आपण संपर्कात असता, त्यांचं याबद्दल काही मत?
आमचं बोलणं होतच असतं, आम्ही बोलतच आहोत, आम्ही सगळा निकाल.
तेव्हा सेना भवनमधली प्रतिक्रिया आणि आताची अपडेट. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे फडणवीसांच्या सागर बंगल्यावर दाखल झाले आहेत. एकीकडे सेना भवनात शुकशुकाट, दुसरीकडे सागर बंगल्यावर आता नेते जमायला सुरुवात होतीये. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे फडणवीसांच्या सागर बंगल्यावर दाखल होत आहेत. त्यामुळे सागर बंगला आता पुन्हा एकदा चर्चेचं केंद्रस्थान होणार यात शंका नाही. तिकडे चंद्रकांत पाटील आनंदोत्सव साजरा करतायत आणि बावनकुळे पोहोचतायत सागर बंगल्यावर. या घडीची अपडेट, दोनशे एकवीस जागी महायुती आघाडीवर, सत्तावन्न जागी मविआ आघाडीवर, इतर दहा, भाजप एकशे एकतीस ठिकाणी आघाडीवर, शिंदेची सेना पंचावन्न, अजित पवार पस्तीस, काँग्रेस बावीस, ठाकरे सतरा, शरद पवार अठरा, इतर दहा अशी सध्याची आकडेवारी आहे. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे फडणवीसांच्या सागर बंगल्यावर दाखल झालेत आणि एबीपी माझावर हे महाकव्हरेज चंद्रकांत पाटील आणि त्यांचे सगळे सहकारी बघताना आपल्याला बघायला मिळतंय. एबीपी माझाला त्यांनी पसंती दिलेली आहे.
हे महानिकाल बघण्यासाठी. पुण्यामधली दृश्य abp maza पाहतायत चंद्रकांत पाटील आणि त्यांचे सहकारी. या घडीची अपडेट, एकीकडे भाजपने एकशे एकतीसचा आकडा जो आहे तो गाठलेला असतानाच आघाडीमध्ये तिकडे पुण्यामध्ये चंद्रकांत पाटील यांचा आनंदोत्सव सुरू आणि तिकडे एबीपी माझावर हे महाकव्हरेज पाहिलं जात आहे. दोनशे एकवीस महायुती, मविआ सत्तावन्न, इतर दहा अशी सध्याची स्थिती आणि आता घडामोडींनी वेग घेतलेला आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष एकशे एकतीस ठिकाणी आघाडीवर, भाजपचे नरेंद्र मेहता पस्तीस हजार मतांनी आघाडीवर. पलूस कडेगाव विश्वजित कदम सातव्या फेरी अखेर निसटती आघाडी आहे. सोलापूर मध्य भाजपचे देवेंद्र कोठे आघाडीवर आहेत. सिलोडमध्ये अब्दुल सत्तार पिछाडीवर आहेत. मगाशीही पिछाडी.